तर हे असं मंगळसूत्र आहे. हां. हम्म. काय सर्कलचं आहे ना, सर्कलवाला आहे ना ही? हां करा. Very good. अजून ते घे, स्क्वेअर घे, स्क्वेअर. बस बस. हां. आणि ही आहे मोड आलेली नाचणी. नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि या व्हिडिओची सुरुवात एका पार्सल ओपनिंगने होत आहे. तर हे पार्सल आहे मंगळसूत्राचं आणि फ्रे मंगळसूत्र आहे याच्यात आणि माझ्या फ्रेंडचं पार्सल आहे. तर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे रिसीव्ह करून घेतले. तर हे आहे माझ्या फ्रेंडनी ऑर्डर केलेलं वन ग्रॅम फॉर्मिंगमध्ये मंगळसूत्र, जे की मी तुम्हाला खास दाखवण्यासाठी माझ्याकडे रिसीव्ह करून घेतलं होतं. आणि खूप छान एकदम एकदम सोन्यासारखं असं वाटणारं मंगळसूत्र. आणि आता तुम्ही बघताय सोन्याचं रेट काय वाढलेत, त्यामुळं खूप असे कस्टमर आहेत की आता हे मंगळसूत्र वापरतायत आणि खरंच सोन्यासारखं पण दिसतं. हाईट याची चाळीस होती, आम्ही कमी करून घेतली. तर हव्या तशा प्रकारचे मंगळसूत्र वगैरे खूप सारी jewellery माझ्याकडे आहे, तुम्हाला हवी असेल आणि तीही अगदी कमी रेटमध्ये बरं का. जर तुम्हाला हवी असेल तर मला नक्की मेसेज करा. मी माझं इन्स्टा I D तर मेन्शन पण करते, तर तुम्हाला हवी असेल तर मला नक्कीच मेसेज करा. त्यानंतर मी बनवलं होतं नाचणीचं पीठ आणि तेही अगदी योग्य पद्धतीने. नाचणीचं पीठ कसं जे बनवतात ते काही जण डायरेक्ट आणतात, भाजतात, दळतात. तर इथं मी दोन किलो नाचणी घेतली आहे आणि ती मी वॉश करून घेणार आहे. मला मी भाकरीसाठी पण वापरते नाचणी ज्वारीच्या पिठामध्ये. तर इथं मी दोन पातेलं घेतलीत आणि दोन्ही वॉश करून घेणार आहे, कारण नाचणीमध्ये माती बारीक कण असतात, म्हणून मी एकदम मोठं पातेलं नव्हतं तर दोन पातेलामध्ये नाचणी मिक्स घेतली काढून. आणि आता मी ह्याला पाच सहा वेळा वॉश करून घेणार आहे, कारण त्याच्यातले पूर्ण धुळी कण माती वगैरे सगळं निघून जाण्यासाठी. मुलं ज्यावेळी लहान होती त्यावेळी पण मी असंच नाचणीचं पीठ त्यांच्यासाठी बनवायचे. आता मध्येच मी नाचणी विकत आणलेलं नाचणीचं पीठ, पण म्हटलं घरीच बनवूया. आता हे मी धुवून स्वच्छ घेतलंय, पूर्ण पारदर्शक झाले, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे मी नाचणीचं पीठ पंधरा तासांसाठी भिजवून ठेवलं होतं तसंच. त्यानंतर मोड आणण्यासाठी एक जाड असं मा हे माझ्याकडे कॉटनचा कपडा होता, त्याच्यात मी ते नाचणीचं नाचणी पूर्ण टाकलेली आहे. आणि पंधरा तास भिजवल्यानंतर हे नाचणी मोड आणण्यासाठी तुम्ही दोन दिवस ठेवायला पाहिजे, त्याशिवाय पूर्ण नाचणी पूर्ण म्हणजे मोड चांगले येणारच नाहीत. तर आता मी इकडं पूर्ण वॉश करून पन पंधरा तास भिजवल्यानंतर हे नाचणी आता इकडं काढून घेणार आहे. मी पूर्ण दोन दिवस मोड आणण्यासाठी नाचणीला ठेवलं होतं आणि दुपारचं मला काही जमलं नाही काढायचं, तर मी हे संध्याकाळी काढते. आणि तुम्ही पाहू शकता की किती छान मोड आलेत नाचणीला. असं म्हटलं जातं की नाचणी आहे त्या स्वरूपात वापरण्यापेक्षा मोड आणून तुम्ही जर त्याला दळली तर त्याच्यात जे नाचणीमधील गुणधर्म आहेत ते अधिक वाढतात. तर तुम्ही पाहू शकता की इतकं छान मोड आलेत. अक्षरशः दोन लेअरचा कॉटनचा कपडा आहे माझा, तर त्याच्यातनं पूर्ण बाहेर आलेत मोड. आणि ही नाचणी आता आपल्याला उन्हात नाही सुकवायची, अशीच सुकवायची, ती पण दोन दिवस. नाचणीचं पीठ करायचं आहे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने तर तुम्हाला दोन चार दिवस आरामशीर लागणार आहेत. आणि हे सुकायचं आहे, सुकवण्यासाठी मी दोन दिवस असंच ठेवलं होतं घरातच. त्यानंतर त्याचं मी पीठ बनवलं. तर अशा पद्धतीनं मी नाचणीचं पीठ बनवलेलं आहे. ज्यावेळी मुलं लहान होती त्यावेळी मी नाचणी त्यांना चारण्यासाठी अशाच पद्धतीनं बनवत होते, पण आता खूप वेळा म्हणजे असं वापरलीच नाही नाचणी. आणि आता मध्ये मी भाकरी करताना पीठ वापरत होते, पण मी विकत आणलेलं होतं. म्हटलं विकत आणण्यापेक्षा घरीच का ट्राय करू नये, म्हणून मी दोन किलो नाचणी आणलेली, कारण मी ज्वारीची भाकरी करताना त्याच्यात नाचणी थोडीशी ॲड करते. त्यानंतर एक मी रेसिपी पाहिलेली इंस्टाग्रामवरती सीड्स आणि नाचणीच्या लाडूची, ती पण ट्राय करायची. मग म्हटलं जे मोड आणलेली नाचणी असते त्याच्यात गुणधर्म जास्त असतात त्याचे, मग म्हटलं असंच का ट्राय करायला नको. आणि जर तुम्हाला हे नाचणीचं पीठ असं घरगुती बनवायचं आहे, चार दिवस तर वाट पाहावीच लागणार आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ट्राय पण करून बघा की खूप छान म्हणजे घरगुती आणि चांगलंच आहे ना असं ना. त्यानंतर इकडे माझा आणि आयंशचा अभ्यास चालू आहे. आयंशला इतर वेळेला मी जर अभ्यासाला घेऊन बसले ना त्याला मूड नसतो, काहीतरी कारणं देत असतो. पण आजकाल आर्याचं बघून पण आणि त्याला आवड अचानकच निर्माण झाली आहे. तो स्वतः शाळेतून आला की बुक्स वगैरे घेऊन बसतो, त्यामुळे चांगली गोष्ट आहे. आर्याला मी खूप जास्त शिकवायचे, पण याला जरा जास्तच मेहनत घ्यायला लागते. तर इकडे आम्ही standing line, sleeping line, colours वगैरे आमचं चालू आहे. आयांश थांब, वरून खाली करायचं बाळा, हे आहे ना थांब, हे असं, हां very good very good. Standing line किती येते मोजा, वन म्हण, वन म्हण, मोठ्याने बोल. हां बरं, काउंट कर, कर तू काउंट कर. ये बस कलर.
इकडे आयांशला ऑलरेडी लाईन्स वगैरे येतात, पण मॅजिक बुक घेतले त्याच्यासाठी, तर त्याच्यावरती पण मी त्याला ट्राय करायला लावते आणि खूप साऱ्या गेम्स पण घेत असते. मी होम सायन्सला असताना चाइल्ड एज्युकेशन आणि चाइल्ड डेव्हलपमेंटचा माझा अभ्यास झाला आहे, तर मी काय करते, त्याचा सगळा माझा तो अभ्यास, मी जॉब जरी करत नसले तर मी माझ्या मुलांवर सगळं ट्राय करत असते. आर्या लहान होती त्यावेळी खूप साऱ्या गेम्स आणि खूप सारे कलरचे वगैरे असं खूप गेम्स आम्ही खेळत होतो, कारण त्यावेळी लॉकडाऊन पण होतं. तिला डायरेक्ट आम्ही एल के जीलाच घातलेलं, तर तोपर्यंत मी सगळे प्री स्कूलच्या जेवढ्या गेम्स होत्या आणि जेवढं शिकवायचं होतं ते अभ्यास करून सगळा घरी घेतलेला. आणि आयांश खूप मस्ती करतो, करत नाही, तर त्याला खूप जरा मेहनत घ्यायला लागते. तर आता आमचं लाईन्स वगैरे करून झाले, आम्हाला बोर झाले आणि आता इकडे आम्ही कलर करणार आहे. माझ्याकडे कलरच्या बॉटल होत्या फॅब्रिक कलरच्या आणि आम्हाला ट्री बनवायचा होता, पण ग्रीन कलर खराब झालाय, तर पिंक कलर आहे, थोडासा शिल्लक आहे. तर आम्ही ब्लॉक
बघू किती?
ब्लॉक पेंटिंग आणि सगळं असं काय काय करतोय. तर आता हे असं करायचं. थांब, आपण त्याच्यात पाणी घालूया, आपण थांब, पाणी घालूया. हम्म. काय सर्कलचं आहे ना, सर्कलवाला आहे ना ही? हां करा, व्हेरी गुड. अजून ते घे, स्क्वेअर घे, स्क्वेअर, बस बस, हां स्क्वेअर घे, आता ते स्क्वेअर घे.
काय?
हम्म.
ती
हम्म. हम्म.
तीस. ठीक आहे.
कलर आपण न्यू कलर घेऊन येऊया आयुष्य बरं का आता, है ना? आणायचं आणायचं न्यू कलर आणायचं. संपलं सगळं कलर, हे कलर सगळं खराब झालेत आमचं. हम्म, आता कर इथं स्क्वेअर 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 करा,
गुड.
कर कुठं पण कर. ये छान आहे. हम्म. हे बघ, याचं फ्लावर असं बनवायचं, हे बघ. ज्यांची कुणाची मुलं तीन चार वर्षाची आहेत किंवा दोन वर्षाची आहेत त्यांना मी सांगेन की खरंच तुम्ही अशा गेम्स घ्या घरी. स्कूलमध्ये घेतात पण कधी कधी ते लोक दुर्लक्ष करतात, पण घरी जर तुम्ही अशा गेम्स घेतल्या ना, मी आयांशला कलर शिकवण्याची पद्धत, काउंटिंग करण्याची पद्धत आमची हीच आहे. मी आर्याला पण असंच शिकवलेलं आणि आयांशला पण असंच शिकवते आणि मुलांना इंटरेस्ट वाढतो खेळण्यात आणि अभ्यास करण्यात. असं वेगवेगळे कलर, ब्लॉक, वेगवेगळ्या गेम्सद्वारे जर तुम्ही त्यांना शिकवलं ना तर त्यांना खूप इंटरेस्ट येतो. आणि आमच्या दररोज अशा गेम चालू असतात आणि आता तो स्वतःहून इंटरेस्ट घेतोय तर मी खूप जास्त एफर्ट्स घेते त्याला शिकवण्यासाठी. पसारा होऊ दे, घाण होऊ दे, काय व्हायचं ते होऊ दे, पण त्याने त्याला खेळत खेळत ते शिकण्याचा आनंद आला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी हे आर्यावर ट्राय केले आणि खूप छान आर्या आर्या दोन वर्षाची पण नव्हती तर तिला पूर्ण ए टू ए टू झेडपर्यंत ती बोलत होती, सांगत होती. आणि सॉंग्ज मेन म्हणजे जे आपले सॉंग्ज असतात ते पण खूप महत्त्वाचे असतात, मराठी गाणी, इंग्लिश गाणी. मी अक्षरशः तिच्या पुढं हातवारे करून डान्स करून दाखवायचे.
आणि त्यामुळं ते एकदम हॅपी हॅपी राहत होती मुलं. तर मी असं म्हणेन की तुम्हाला पण ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी पण असंच गेम थ्रू मुलांना शिकवण्याचा जर प्रयत्न केला ना तर मुलं पटकन शिकतात, कारण हे आता आयन्सच्या बाबतीत पण तेच घडते सेम. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching. आणि जर तुम्हाला कोणाला jewellery च्या ऑर्डर असतील तर मला इन्स्टावरती मेसेज करा.